रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ. चला आज आहे की नाही आम्ही इथे एक मारुतीचं मंदिर आहे बरं का जवळच, म्हणजे तरी पण आहे की नाही ते नवसाचा मारुती बोलला जातं इथं. तिथं औरकोड म्हणून गाव आहे, इथं औरकोड गावामध्ये आहे की नाही तिथं मारुतीचं मंदिर आहे. तर मी आणि माझा मो छोटा मुलगा दोघं मिळून की नाही मंदिरला चाललो आहे. हे बघा इथं वाटाणे की नाही एवढं छान छान फुलं आहेत बरं का. ही फुलं कुठली आहेत सांगा बघू. हळदी कलरची फुलं आहेत बघा. आणि आहे की नाही बघा, आम्ही असं गाडीवरनं चाललो आहे. जाता जाता आता बघा थोडं पेट्रोल घालायचं म्हणून मुलगा गाडी घेऊन गेला आहे बरं का. तिकडं माझा छोटा मुलगा गाडी घेऊन पेट्रोल घालायला गेला. आता पेट्रोल घालल्यानंतर की नाही आम्ही आता निघणार. माझ्या घरापासून जवळच आहे. आणि हे बघा असं हे वाटलं की नाही पावसाळ्यात किती छान हिरवे हिरवे असं सगळं सगळं. आणि बघा वातावरण हिरवं सगळं ऊस वगैरे. नदी जवळ असल्यामुळे की नाही इथं सगळ्यांच्या आता बघा मक्का मोडणीचं काम चालू आहे, कोणाचं मका मोडायचं चालू आहे, कोणाचं नदीमध्ये भांगलायचं चालू आहे. प्रत्येक असं की नाही बघा वाटाणा सगळं हिरवी हिरवीगार. आणि आता नदी अस जवळ असल्यामुळे की नाही इकडे कंटिन्यू पाणी असल्यामुळे की नाही ऊस वगैरे सगळे हिरवंगारच असते. उन्हाळा आणि पावसाळा कधी पण हिरवंगारच असते. हे असं एवढं छान छान असं हे आहे की नाही मस्त वाटतंय सगळं वातावरण. आणि भरपूर जरासं लांब आहे आमच्या गावापासून, तरी पण एक वीस पंचवीस किलोमीटर आहे तिथून. आणि इथं कसं आहे माहिती आहे का, सगळे जास्तीत जास्त असं बा बांधलेल्या घरापेक्षा पण पत्र्याचं शेड वगैरे करून राहतात इथं. आणि गाई गुरं इकडे जर्शी गाया जास्त आहेत, जर्शी गाई परत म्हसकं शेळ्या वगैरे इकडे सगळं जास्त आहे. आणि कसं इथं जास्त जास्तीत जास्त लोक का नाही हत्ती जास्त असं म्हणजे काहीतरी ह्याला गोगास असं काहीतरी म्हणतात ते आहे. आणि सगळं बघा इथं हे बघा कॅनलला पाणी बघा इथं किती आहे. आणि मक्याचं रान वगैरे सगळं. आणि वातावरण जरासं ऊन आणि जरासं पाऊस चालू आहे, रिमझिम जर कधी कधी पावसाच्या झऱ्या येतात. हे बघा आहे की नाही गणेश मंदिर आहे बघा औरकोड जवळ. आता हे औरकोड गाव आहे, इथं गणेश मंदिर आहे. या गणेश मंदिरापासून आम्ही आहे की नाही आता आज जायचं आहे बघा. हे शाळा आहे बघा, हे कर्नाटकमधली शाळा आहे इथली. आणि हे शा शाळा असं शाळा आहे. आणि इथं आहे की नाही आता बघा आम्ही गा औरकोड गावामध्येच आहे आता. आणि हे की नाही कशाचा तरी मोर्चा चालू आहे बरं का. तिथं मोर्चा करत चाललेली मुलं सगळी मोर्चा करत करत असं पुढं हे होऊन चाललेत. आणि कसं चाल सगळं हे बघा हे गावाकडचं असं हे आहे सगळं. हे बघा आता आम्ही की नाही आता मंदिराच्या जवळ जवळ आलो आहे इथं. हे बघा आता हे आहे की नाही मारुतीचं मंदिर आहे. हे नवसाचं मारुती बोललं जाते बरं का. एवढं छान असं मारुतीचं मंदिर आहे बघा. हे बघा लोक किती गर्दी भरपूर भरलेले आहे. आणि हे बघा मंदिराच्या समोर आणि मंदिराच्या पुढच्या साईडला तिकडे नदी वगैरे आहे. हे छोटं मंदिर आहे, असं छोटं मंदिर आहे. हे बघा आता मंदिरात की नाही आत असं जायला लागले सगळं मंदिरात असं जायचं. आणि नाही हे मंदिरात. आणि हे मंदिरात असं वैशिष्ट्य काय की नाही, असं मानलं जाते की इथं मारुतीचं मुंडी जी आहे की नाही हलते आणि प्रत्यक्षात मारुती कधी कधी दिसतोय असं म्हणलं जातंय. पण मी तर काय अजूनपर्यंत बघितलं नाही. पण एवढ्या नवसाला पावणारा आहे की नाही मारुती खूप. आणि इथं नदी जवळ असल्यामुळे की नाही ह्या मारुतीच्या पायाला येऊन पाणी लागून जाते, वैशिष्ट्य म्हणजे. आणि इथं कसं आहे माहिती आहे का, आलेली लोक सगळे दर्शन घेऊन की नाही साईडला प्रसाद करतात. तिथे प्रसाद करून थोडे बसून निवांत छान आहे. एवढं मोठं मंदिर असल्यामुळे की नाही भरपूर लोक शनिवारच्या दिवशी की नाही एवढी लोक येतात, दिवसभर गर्दी असते मंदिरात, दिवस दिवसभर. हा बघा माझा मुलगा हा, आणि हा मंदिरात की नाही मारुती मंदिरामध्ये उलटी फेरी मारत होता. सगळेजण सीधा फेरी मारतात तर सरळ फेरी मारतात, तर हा उलटा फेरी मारत होता. आणि तसंच मंदिरात बघा प्रत्येक जण इथं कनी कोण जप करते तर कोण काय करते. बघा मांजर सुद्धा दर्शनाला आलंय बघा मारुतीच्या. कोण दर्शन आज कोणी म्हणजे हनुमान चालीसा म्हणत बसलं असते, कोण काहीतरी कोण काय जप करत बसलं असते. हे बघा इथं पाठीमागच्या साईडला की नाही महाप्रसाद चालू आहे. वडाचे झाडे आहेत, वडाचे, पिंपळाचे, चिंचेचे झाडे आहेत बरं का इथं. तिथं महाप्रसाद चालू आहे, महाप्रसाद चालू आहे. बघा मी बाहेर उभारले, आता बाहेरच्या इथून की नाही बघा इथं कापूर घातले आणि ओमकार तेल घालायला गेलाय, तिथं दिव्याला तेल घालायला गेलाय. आणि इथं का नाही मारुती, आत मारुतीच बघा इथं दिसायला लागले. छोटंसं आहे पण मंदिर खूप खूप मोठं आहे. आणि बाहेर एवढं अगदी जागृत देवस्थान आहे बरं का, हे जागृत देवस्थान आहे, त्यामुळे काय अगदी नवसाला पावणारा मारुती म्हणला जातो. हे हे बघा सगळेजण दर्शन करा मारुतीचं, कसं वाटतंय सांगा दर्शन. आणि गाव खेडेगाव आहे पण खेड्यागावात एवढं जागृत देवस्थान आहे की नाही, तेवढं जागृत देवस्थान. भरपूर लांब लांबचे लोक येतात बरं का इथं, मुंबई, पुणा वगैरे सगळीकडचे लोक इकडे जास्त येतात. हे बघा. आणि कसं माहिती आहे का इथं बघा आता आजोबा बघा नारळ फोडायला लागलेत बरं का. आजोबा आजोबांना ओमकारना नारळ दिले फोडायला. आता आजोबा पाणी द्यायला लागलेत बघा प्यायला.
कसं प्यायचं?
हे बघा असं वरनं पी म्हणून सांगायला लाग सांगतात दादा. हे बघा हे बघा दोन नारळ फोडल्या जातात इथं. आणि नारळ हे माझ्या घरच्या झाडाचेच आहेत बरं का, आमच्या झाडाचे इथं नारळ झाले. हे बघा आजोबा नारळ वरनं पाणी पी म्हणून सांगायला लागले. ते बघा ओमकार पाणी प्यायला लागलाय. हे बघा आता इकडे पेढ्याची.
हम्म.